नमस्कार मंडळी, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हे वाक्य सातत्यानं ऐकत आलेलो आहोत. याच्यावरती आक्षेप असायचं कारण नाही. महाराष्ट्र हा शाहूंचा आहे, महाराष्ट्र हा फुलेंचा आहे, महाराष्ट्र हा आंबेडकरांचा आहे, महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, महाराष्ट्र सावरकरांचा आहे, महाराष्ट्र सगळ्या टिळकांचा आहे, महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे. महाराष्ट्र अमुक एकाचा, अमुक एका विचारधारेचा असं नाही, तर महाराष्ट्र सगळ्यांचा आहे. पण खास करून शाहू फुले आंबेडकर असं नाव घेऊन छत्रपतींचा वारसा सांगणारे छत्रपतींना काय दर्जाची वागणूक देतात हे लक्षात आलं पाहिजे. उगाच आपलं ते संविधानाचं पुस्तक घ्यायचं, शपथ घ्यायची आणि संविधान वाचवण्यासाठी म्हणून, अर्थात ते पुस्तक नसतंच, रिकामी डायरी असते, ते हातात घेऊन संविधानाची शपथ घेत वेगवेगळ्या शपथा घ्यायच्या. ह्या प्रकार आपल्याकडे बरेच चालत आलेले आहेत. आता तर नवीन प्रकार तो होतोय, हातात संविधान घेऊन शपथ घेण्याचा. म्हणजे संविधानाचे, महाराजांचे, आंबेडकरांचे, फुलेंचे खरे अनुयायी आम्ही हे दाखवायचं आहे. आणि हे फक्त दाखवण्यासाठी असतं, हे वारंवार सिद्ध झालं आहे. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रियंका गांधी यांनी लोकसभेचे सदस्य म्हणून शपथ घेतली. ही अशीच शपथ घेतली संविधान हातात धरून, आणि पुन्हा ते आलंच अजून शाहू फुले आंबेडकर. पण या शाहू फुले आंबेडकरांच्या वारसातल्या शाहूंचा वारसा ज्यांच्याकडे आहे त्या शाहूंचंच नाव घेऊन छत्रपती शाहू असलेल्या शाहूंच्या वारसदाराची अवस्था काय, त्यांचा अपमान काय, तर बघायचं आहे. मी तुम्हाला एक छायाचित्र दाखवतोय, त्या एक दोन वेळा ती वेगवेगळ्या प्रकारातली बघून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल काय दिसतंय याच्यामध्ये. नीट बघा या छायाचित्राकडं. याच्यामध्ये अगदी मागच्या रांगेत उभे आहेत छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूरची शान, काकांच्या प्राण, काकांचा स्वाभिमान, महाराष्ट्राची आन बान शान उभी आहे मागे शेवटच्या रांगेत. आणि पुढच्या फोटोत ते थोडेसे पुढे आलेले दिसत आहेत. उभे आहेत महाराष्ट्राचे छत्रपतींचे वंशज काँग्रेसच्या दोन लेकरांच्या मागे, दोन लेकरांच्या मागे. पन्नास पंचावन्न वर्षाची ही तरणीबांड पोरं ती संसदेत जातात आणि महाराष्ट्राचा सन्मान असा उभा राहतो. एक गोष्ट मी समजू शकलो असतो, काय एकच गोष्ट समजू शकलो असतो, तिथे त्या दालनात बसायला जागा नाही, खुर्ची नाही आणि म्हणून छत्रपती शाहू उभे आहेत हे मी समजू शकलो असतो. तो फोटो पुन्हा दाखवतोय आणि त्या खुर्चीकडे तुमची नजर वेधतोय जी राहुल गांधींच्या बाजूला रिकामी आहे. गांधींच्या बाजूला असलेली खुर्ची रिकामी राहील पण त्यावर महाराष्ट्राचा छत्रपती बसणार नाही. हा नियम कोण घालून दिला? हा छत्रपतींचा सन्मान की छत्रपतींचा अपमान? जरा अंदाज आहे काही? हा, अर्थात जे छत्रपतींना मानतात त्यांनी याचा विचार करायचा आहे, मला फार काय म्हणायचं नाही, त्यांनी याचा विचार करायचा आहे. जो स्वाभिमान सांगतात त्यांनी याचा विचार करायचा. बर, या काँग्रेसच्या माणसांनी छत्रपतींचा अपमान करायचं काय शिल्लक ठेवलं होतं? हा अपमान निवडणुकीच्या नंतरच आहे. आणि ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत मधुरिमा यांनी फॉर्म भरला आणि तो काढून घेतला म्हणून जी काही मुक्ताफळं उधळली होती बंटी पाटलांनी ती अजून विस्मरणात गेलेली नाहीयेत. जरा बघून घ्या.
दार वळून घ्या. बाबा थांबाय दोन मिनिटं बाबा. मग आधीच निर्णय घ्यायचा होता नाही म्हणून. आम्हाला काय अडचण होती? आधीच निर्णय घ्यायचा होता ना नाही म्हणून. नाही नाही, हे चुकीचं आहे महाराज, नाही हे काय बरोबर नाही, मला मान्य नाही. मग आधीच निर्णय घ्यायचा होता नाही म्हणून ना, मला तोंड कशी पाडायची काय गरज होती? हा, हे जे बरोबर नाही, अजिबात बरोबर नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, मी जेवढ्याने आग लावली असं की नाही तेवढ्या सगळ्यांना सांगतो. होतं ना मग, हा मी पण दाखवलं असतं माझी ताकद.
हे काँग्रेस आहे बरं का, म्हणजे हे काँग्रेस आहे पिल्लो असंच मला वाटतं. हा छत्रपतींचा अपमान असंच करत राहणार. तरी बरं ते अजून दाखवत बसणार नाहीये तुम्हाला, म्हणजे काँग्रेस सोडून अजून कोण कोण काय काय अपमान केलाय नाही दाखवत. पण बे एक बे बे दोन्ही चार म्हणताना सांगावंच लागतं. संजय राऊतांनी पुरावे मागितले होते छत्रपतीचे वंशज असल्याचे. या संजय राऊतांनी कोल्हापूरच्या गादीला शिव ती शिवगंडन बांध शिवबंधन बांधून घ्यायला बोलवलं होतं. हे झालं होतं की नाही? म्हणजे तुमच्याकडे छत्रपती असतील आणि त्यांना तुम्ही अपमानित कराल तर तो छत्रपतींचा सन्मान, आणि तुम्ही जेव्हा दुसरं कोणी एखादं वाक्य बोलेल तेव्हा तो मात्र अपमान. मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे जुना, म्हणजे काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो की शिवसेना असो, हे अपमान करत राहतात. अहो, शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करायला काका उठले नाहीत, उठले नाहीत. बघा,
विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, पुतळ्याला पुष्प अर्पण आपण करावा.
बघितलं? हा हा सन्मान आहे, याला सन्मान म्हणतात. छत्रपतींचा हा अपमान महाराष्ट्र सहन करेल का हे विचारायला पाहिजे. महाराष्ट्र हा शब्द यासाठी वापरतोय की उद्धव ठाकरे मातोश्रीच्या पहिल्या मजल्यापासून दुसऱ्या मजल्यापर्यंतच महाराष्ट्र समजतात. यांना काही झालं की महाराष्ट्राचा अपमान वाटतो, तर ती मातोश्री महाराष्ट्राचा अपमान सहन करेल का? शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणणारे हा अपमान सहन करतील का? एवढंच मला तुम्हाला विचारायचं आहे. नमस्कार.